काही बांधव आहेत. आता आपण बादशाह तलाव भागामध्ये आहोत. विधानसभेची निवडणूक सुरू आहे आणि या ठिकाणी चार ते पाच उमेदवार जुन्नर तालुक्यात आहेत. कोण निवडून येतील काय वाटतं?
शंभर टक्के या ठिकाणी अतुल बेनके निवडून येणार आहे. त्याचं कारण असं आहे का आण्यापासून नाण्यापर्यंत एकसुद्धा वाडी वस्ता गाव वाडी वस्ती गाव बाकी न ठेवता बेनके साहेबांनी प्रत्येक गावामध्ये निधी टाकलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये विकास कामं केलेली आहे. त्याच्यामुळे बेनके साहेबांशिवाय या तालुक्याला पर्यायसुद्धा नाही आणि शंभर टक्के तेच निवडून येणार आहेत.
महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सत्यशील दादा शेरकर, त्यांचं त्यांना आव्हान आहे. माजी आमदार शरद दादा आहेत, आशाताई, देवराम लांडे, तर ह्या आव्हानाकडे तुम्ही कसं पाहता?
ऐका ना साहेब, आव्हान असून द्या, शेवटी माणसाचं काम बोलतो, जो काम करणार तो टिकणार. हे स आता जे उमेदवार आहे महाविकास आघाडीचे त्यांची पाठी अतिशय कोरी आहे. आमदार साहेबांनी कोरोनाच्या काळात सुद्धा त्यांना तसं पाहिलं गेलं तर ती तीनच वर्ष काम करण्याची संधी भेटलेली आहे. दोन वर्ष त्यांची पूर्णपणे कोरोना काळामध्ये गेलेली आहे, परंतु तीन वर्षामध्ये एवढं विकास कामं केलेली आहे त्यांनी. तेहतीसशे कोटीचा निधी या तालुक्यामध्ये आणला, म्हणजे महाराष्ट्रात एक नंबर जे निधी आला फक्त जुन्नर तालुक्याला आलेलं आहे ते. त्याच्यामुळं यामध्ये कोणताही दुमत नाही आणि मनात शंकासुद्धा नाही. अतुल बेनकेच आमदार होणार आहे.
नाही, इलेक्शनवरती काय एवढा प्रॉब्लेम परिणाम नाही होणार आहे आणि अतुल शेठचं काम चांगलं आहे, त्यामुळं अतुल शेठ निवडून येणार आहे फार शंभर टक्के.
काय कामं केली?
अतुल शेठने खूप कामं केलेली आहे. आम्हाला आमच्या बादशाह दलावरतीच त्यांनी दीड कोटीचा निधी टाकलेला आहे. रस्ते बनवले, पाण्याची टाकी आणि आम्हाला आता वाल कंपाऊंड आमचे आणि आता लग्नाचा आम्हाला शादीखाना आमच्या समाजासाठी ते करून देणार. आता त्याच्यासाठी बी वीस लाख रुपये त्यांनी निधी टाकलेली आहे.
कोण निवडून येईल का वाटतं?
निश्चितपणे अतुल शेठ बेनके निवडून येतील. कारण कसं आहे, अतुल शेठ बेनकेंनी ना आतापर्यंत कधी जातीवादपणा हे त्यांच्या आहे ना रक्तातच नाही. त्यांच्या वडिलांपासून तर आतापर्यंत आम्ही लहानपणापासून बघतो.
अतुल बेनके, कारण आमच्या गावात मी स्वतः पाहतो आहे ॲज अ यंगर, त्यांनी खूप सारे असे प्रोजेक्ट दिलेत. जसं काय कब्रस्तानचं वॉल कंपाऊंड असेल, कब्रस्तानची आता वीज बांधते आहे, परत रोड केलं आहे आणि टाकीचं दुसरी टाकीचं काम चालू आहे. परत आमच्या गावातलं जो अंदुरीन रस्ता असेल, ड्रेनेज असेल, असे खूप सारे कामं केलेत. आता पण जिमखानासाठी एक ऑर्डर दिली आहे आणि त्यानंतर असं खूप सारे आहेत गोष्टी जे आम्हाला अपेक्षा आहेत की ते पूर्ण करतील आणि त्यांनी खूप सारे केलेत पण आहे. तर आमच्यासाठी नक्कीच अतुल शेठ बेनके हेच निवडून येणार.
ते चार पाच उमेदवार आहे, याच्यापैकी बेस्ट उमेदवार कोण वाटतो?
शंभर टक्के अतुल बेनके आमच्यासाठी बेस्ट उमेदवार आहेत.
विजयाची खात्री आहे?
शंभर टक्के, एकशे एक टक्के.
तरुणांचा कल कोणाच्या बाजूने दिसतो?
एकशे एक टक्के अतुल शेठ बेनके.
मी पकडतो.
बघा, मी एक वोटर है आणि मी सर्व सर्वे केला. मैं एक वोटर हूँ और हर तरफ से कैंडिडेट को परखना वो मेरा काम है. अतुल दादा बेनके साहब या बेनके साहब हो, हमारे गांव के लिए वो बहुत कुछ काम कर चुके. हमारे पानी का प्रोजेक्ट स्टार्ट में हमारे गांव में जो है बूंद बूंद के लिए पानी के लिए तरसना पड़ता, दूर दूर हमारे गांव के औरतें, हमारी माँ बहनें जाया करती थी. तो एक प्रोजेक्ट आया जिसके अंदर हमारे सरपंच, उप सरपंच साहब अनवर साहब और मैं और हमारे गांव की दुआएं लेकर जो है जब हम बेनके साहब के पास पहुंचे, उन्होंने हमारी जो है जो भी हमारी जो है डायरी थी या हमारी फाइल थी, उनको तुरंत बी डी ओ साहब के पास भेजा और उधर से फ़ौरन जो इंजीनियर चले गए और हमारे गांव में पहला ही जो है चौदह लाख रुपए आया. तो ये बेनके साहब की ही जो then है और ये उनके साहबजादे हैं. उनसे अतुल बेनके साहब ने बहुत कुछ सीखा है. एकता की बात करते हैं, एकता की हम हम उम्मीद करते हैं. बस हमारे साथ सामने तो जो दुश्मन हमारे वो है जो हमारे को घुस के मारने की बात करते हैं या कुछ भी अनाप शनाप बकते रहते, कोई कैसा बोलता है, कोई क्या बोलता है, कोई क्या बोलता है. हमको तो क्या है, ऊपर वाले ने बहुत कुछ दिया है और देता रहेगा. जिसने चा चोच दिया वो चारा भी देगा. हम तो हमारे नेताओं से यही उम्मीद करते हैं कि भाई आपस में हिंदू मुसलमानों की एकता रहे. और हम समझते हैं कि पच्चीस सौ साल से हम बेनके साहब की फैमिली को देख रहे हैं, उन्होंने हमारे गांव में, तालुके में हमेशा अमन की बात किया है, अमन के लिए काम किया है और जो भी काम किया है वो इनका हिस्सा है. तो इनका हिस्सा मेरे मन में चाहता है कि मैं इनको वोट दूं.
आमदारकीच्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल, काय वाटतं?
आता तर इलेक्शनचं काय आहे, आपण डायरेक्टली तर बोलू शकत नाही, पण माझ्या अंदाजे तरी जो जो आमदार जास्त काम करणार आहे तालुक्यात त्यालाच वोटिंग करणार ना जनता.
हम्म.
तर माझ्या अंदाजे तर अतुलदादा बेनकेनच येणार म्हणून नाही का असं.
तेच येतील, काय विश्वास वाटतो?
त्यांनी आपल्या जुन्नर तालुक्याला जुन्नर तालुक्याला निधी पण खूप प्र- जास्त प्रमाणात दिलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि दुसरं म्हणजे त्यांचं काम पण खूप छान आहे नाही का, छान प्रकारे आपल्या बादशाह तलावलाच त्यांनी दीड कोटीचं काम केलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि बादशाह तलाव म्हणजे हे गाव नाही, एक वस्ती आहे. इथं विखरलेली वाडी वस्ती, प्रत्येक अ, वस्तीला त्यांनी निधी असं चांगल्या प्रकारेच दिलेलं आहे.
हम्म. त्यांनी ज्या काही योजना आणल्या, अ, जसं की लाडकी बहीण असेल, त्याचा काय परिणाम होईल काय वाटतं?
हा, आता तर महिला तर खूप आनंदातच आहे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊन.
हम्म, हम्म.
मग आपण ही योजना पुढं पण चालू पाहिजे. काही गरजू महिलांना तर फार गरज आहेच.
हम्म, हम्म.
ज्यांना नाही आहे त्यांना बंद झाली तरी काही वाटणार नाही, पण ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी ही योजना खूप छान आहे आणि ते ते योजनेचा लाभ पण घेत आहेच.
हम्म.